हॅलो मित्रांनो, उद्या पोळा, त्यामुळे पोळ्याची तयारी चालू आहे. आज सकाळीपासून आम्ही बैलांना धुतलं, हौदावर नेऊन चांगलं पाण्याने स्वच्छ धुतलं साबणानं. परत त्यांना नंतर भरपूर चारून आणले फिरून, असे हिरवं हिरवं गवत मस्त. आणि आता उद्या पोळा असल्यामुळे आज परत त्यांची पूजा असते थोडीफार. खांदे मळण म्हणतात आमच्याकडे, तुमच्याकडे काय म्हणतात ते सांगा. तर उद्या पोळ्याची आणखीन तयारी वेगळ्या प्रकारे त्यांना सजवण्यात येते, नटवण्यात येते. त्यांची फेरी काढतात, फिरून आणतात मंदिराकडे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याकडे. तर एवढं आम्ही करणार आहोत. तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने पोळा साजरा करतात ते सांगा आणि आवडल्यास कॉमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आणखी या पूजेमध्ये, आत्ताच्या पूजेमध्ये आम्ही सगळे सगळे परिवारातील सगळे सदस्य एकत्र येऊन पूजा करत आहोत. तर तुम्हाला काय वाटतंय ते अवश्य सांगा. धन्यवाद.